येताव एक कोकणी शब्द, पण सध्या हा एक शब्दच अनेक चाकरमान्यांच्या सुखकर प्रवासाचा पासवर्ड ठरलाय. मूळचे कोकणचे असलेले आणि सध्या कामानिमित्त मुंबईत असणारे सुबोध मेस्त्री, रुपेश चौधरी आणि आनंद वामनसे या त्रिकुटाने समस्त कोकणवासियांना वरदान ठरेल असं येताव हे ॲप निर्माण केलं. कोकणात येणाऱ्या लोकांचे प्रवासात होणारे हाल लक्षात घेऊन या तिघांनी हा प्रवास सुखकर कसा होईल याचा ध्यास घेतला. या ध्यासातूनच येताव या ॲपचा जन्म झाला.
नमस्कार, मी सुबोध अनंत मेस्त्री. येतावमध्ये आम्ही दोन ऑप्शन्स दिलेले आहेत, एक तर कार ओनर्स आणि पॅसेंजर्स. तर कार ओनर्स त्यांची ट्रिप येतावर रजिस्टर करू शकतात, त्यांच्याकडे किती सीट्स अवेलेबल आहेत ते त्यामध्ये टाकू शकतात. आणि पॅसेंजर जेव्हा ट्रिप सर्च करतात त्यावेळेला त्यांना कार ओनर दिसतात आणि ते एकमेकांशी कनेक्ट होऊन एकत्र प्रवास करू शकतात.
होळीसाठी गावी जात होतो, तर मला ट्रॅव्हलिंगसाठी ट्रेन आणि बस बघितले तर खूप महाग होते ते. मग त्यानंतर मला येताव ॲपबद्दल समजलं आणि मी ओनरशी कनेक्ट झालो, एक दुसऱ्या ओनरशी, आणि त्याच्याबरोबर येताव ॲप थ्रू मी गावी पोचलो. खूप स्वस्तात झालं ते.
मोफत असणाऱ्या या ॲपच्या माध्यमातून आपल्या नियोजित प्रवासाच्या तारखेनुसार प्रवासी आणि गाडी मालक एकमेकांना संपर्क करून आपला प्रवास निश्चित करतात. सध्याचा एसटीचा संप आणि रेल्वेचं न मिळणारं आरक्षण या पार्श्वभूमीवर येताव हे ॲप समस्त कोकणवासियांसाठी उत्तम पर्याय ठरत आहे. आत्ताच्या शिमग्याच्या सणात जवळपास 8000 लोकांनी याचा लाभ घेतला असून विभागल्या जाणाऱ्या खर्चात आरामदायी प्रवास होत असल्याकारणाने प्रवासी आणि गाडीचा इंधन खर्च वाचत असल्याकारणाने गाडीचा मालक दोघेही आनंदाने म्हणतात, कोकणात जातोय, येताव.